समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील कृषी सेवा केंद्रातील कीटकनाशक, तणनाशक व खताच्या बॅगा चोरून नेणाऱ्या चोरट्यास भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सलीम रमजान वालेकर, राहणार नागठाणे, मूळगाव इंचकेरीमठ, जिल्हा विजापूर असे संशयित आरोपीचे नाव असून त्यांच्याकडून बारा हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भिलवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी प्रवीण प्रकाश पवार, वय वर्ष अडतीस, राहणार शिरगाव, तालुका वाळवा यांचे मालकीचे नागठाणे ते गणेशनगर जाणारे रोडवरती श्री सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानाचा दिनांक अठरा मार्च रात्री आठ ते एकोणीस मार्च सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान पाठीमागील बाजूचा पत्रा वाकून दुकानात आत अज्ञात चोरट्याने प्रवेश करून दुकानातील एक हजार पाचशे रुपयांचे तमर हे कीटकनाशकचे दोन बॅगा, पाच हजार पाचशे रुपयांचे सिलिकॉन चाळीस किलोच्या पाच बॅगा, पाच हजार रुपयांचे सेंद्रिय मिस्टर ग्रीन चाळीस किलोच्या पाच बॅगा व नऊशे साठ रुपयांचे बॅरियर तणनाशक चार पाऊच चोरून नेले असल्याची फिर्याद प्रवीण पवार यांनी भिलवडी पोलीस ठाण्यास दिली होती. गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी सलीम रमजान वालेकर याने सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळताच सदर गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली मालमत्ता रुपये बारा हजार नऊशे साठ रुपये किमतीचे कीटकनाशक, तणनाशक व खताच्या बॅगा जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईमध्ये सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable Arvind Koli, Mahesh Ghaste, Pravin Sutar, police constable Vishal Pange, Sohel Shaikh, Swapnil Shinde, Mangesh Gurav, cyber police Thane police constable Ajay Patil यांच्या पथकाने सहभाग घेतला. घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार कोळी हे करीत आहेत.
भिलवडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस अब्लिक चोवीस कलम तीनशे ऐंशी चारशे एकसष्ट या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादी प्रवीण प्रकाश पवार यांचे सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र या नावाचे नागठाणे या गावामध्ये दुकान आहे. सदर दुकानामध्ये दिनांक दिनांक अठरा तीन चोवीस रोजी ते एकोणीस तीन चोवीस रोजी या दरम्यान दुकानातील खतांच्या पिशव्या, तणनाशक, कीटकनाशक असे टोटल बारा हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला असल्याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यास तक्रार दिली होती. त्याप्रमाणे पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी सलीम रमजान वालेकर यांनी हा सदरचा गुन्हा केला असल्याबाबत खात्रीलायक माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीप्रमाणे आरोपी सलीम वालेकर यास गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेले सर्व कीटकनाशक, तणनाशक, सिलिकॉन, सेंद्रिय मिस्टर ग्रीन खत असे टोटल बारा हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दाखल गुन्ह्यामध्ये आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर करण्यात आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. Thank you.
Kranti Surya news. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.